मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक छोटेखानी अशी सुंदर अशी आंब्याची बाग. सेकंड होम करिता तुम्ही जर प्लॉट पाहत असाल तर हा प्लॉट नक्कीच तुमच्यासाठी आहे. या प्लॉटची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीची माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. या प्लॉटचे गुहागर बीचपासूनचे अंतर फक्त साडेतीन किलोमीटर आहे. Clear title, single owner, single सातबारा असलेली प्रॉपर्टी आहे. हा प्लॉट वर्ग एकचा आहे, त्यामुळे कुळकायदा किंवा अन्य कोणत्याही प्रकारचे लिटिगेशन या प्लॉटमध्ये नाही. हा प्लॉट भर वस्तीमध्ये आहे, त्यामुळे छोटेखानी कोकणी सुंदर असे घर बांधून तुम्ही इथे राहू शकता. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे एकतीस गुंठे. तसेच या प्लॉटमध्ये मालकांची वीस वर्षाची मोठी अशी पंचवीस कलमे आहेत. तसेच या प्लॉटमध्ये काही भाग मोकळा आहे, त्यामुळे तुम्ही इथे तुमचे घर बांधून राहू शकता किंवा तुम्हाला तुमच्या आवडीची लागवड करू शकता. या प्लॉटमध्ये तुम्हाला पाण्यासाठी बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. या प्लॉटमध्ये विजेचे कनेक्शन आहे. तसेच हा प्लॉट ॲग्रिकल्चर असल्यामुळे खरेदी करणारा हा शेतकरी असणे आवश्यक आहे, म्हणजेच तुमच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे किंवा शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तो आम्ही योग्यरित्या काढून देतो. या प्लॉटचे पुण्यापासूनचे अंतर दोनशे बहात्तर किलोमीटर आहे. मुंबईपासून हा प्लॉट तीनशे किलोमीटर अंतरावर आहे. तसेच या प्लॉटला मालकांनी डांबरी रस्ता, तसेच डांबरी रस्त्यापासून या प्लॉटचे अंतर पन्नास मीटर आहे आणि मधला प्लॉट हा मालक तुम्हाला विकत घेऊन देणार आहेत, त्यामुळे तुम्हाला रस्त्याची कोणत्याही प्रकारची अडचण इथे भासणार नाही. तुमची प्लॉट गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. तसेच या प्लॉटची मालकांनी सांगितलेली किंमत आहे अठ्ठावीस लाख रुपये, किंचित तडजोड होऊ शकते. हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, विकत घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. काही लोकांचं असं म्हणणे असते की आता आमचं वय साठ झाले, सत्तर झाले, त्यामुळे कोकणात आम्ही येऊन झाडे लावणार कधी आणि त्यांची वाढ होणार कधी. त्यामुळे इथे ऑलरेडी आंब्याच्या झाडांची लागवड केलेली आहे, हापूस आंबा कलमे आहेत, त्यामुळे तुम्हाला हा प्लॉट सेकंड होम करिता उत्तम पर्याय आहे. हा प्लॉट विकत घ्यायचा असेल तर नक्की संपर्क करावा. धन्यवाद.